नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी संदेश नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. DCC bank भरती प्रक्रिया जिल्हानिहाय सुरू असून पाहू शकता चंद्रपूर जिल्हा, त्याचबरोबर रायगड, रत्नागिरी जिल्हा, अहमदनगर जिल्हा आहे. त्याचबरोबर आता सातारा जिल्ह्यासाठीची भरती प्रक्रिया जी आहे सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेसाठीच्या भरती परीक्षेची तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. 5 डिसेंबर 2024 पासून या भरती परीक्षा सुरू होत असून यानंतर चंद्रपूर जिल्हा आहे, रायगड जिल्ह्याच्या सुद्धा लवकरच तारखा ज्या आहे जाहीर केल्या जातील. या भरती परीक्षेअंतर्गत जो नवीन सिलेबस आणि एक्झाम पॅटर्न आहे यानुसार 90 गुणांची जी आहे यामध्ये लेखी परीक्षा घेण्यात येणार असून MCQ आधारित 10 गुणांसाठीचा मुलाखत अशा पद्धतीचा 90-10चा हा पॅटर्न आहे. तर या पॅटर्ननुसार तयारी करताना प्रत्येक टॉपिकवर तुम्हाला प्रश्न कशा पद्धतीचे असतील, जो पॅटर्न आहे या अगोदर कशा पद्धतीचे प्रश्न विचारण्यात आले होते त्या पद्धतीने तयारी करणं आवश्यक आहे. यासाठीच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणवर आधारित जे प्रश्न कशा पद्धतीचे प्रश्न आहेत किंवा येऊ शकतात या संदर्भातले महत्त्वाचे प्रश्न पाहूयात. तर पाहू शकता जो टॉपिक आहे त्या टॉपिकमध्ये अशाच पद्धतीचे प्रश्न जे आहेत सेम सेम सेक्शनसारखेच म्हणजे सेम टाईपचे प्रश्न परीक्षेमध्ये जे आहे येऊ शकतात. पहिला प्रश्न पाहू शकता, यामध्ये 50 या शब्दाची जात ओळखायची आहे. शब्दाच्या जाती ज्या आहेत या शब्दाच्या जातींबद्दलचा प्रश्न आहे मराठी व्याकरणवर आधारित. पाहू शकता ज्या शब्दाच्या जाती आहेत यामध्ये 50 हा जो शब्द आहे कोणत्या जातीमध्ये येतो. चार पर्याय पाहू शकता, यामध्ये सर्वनाम आहे, विशेषण, क्रियापद आहे आणि क्रियाविशेषण. तर यामध्ये बरोबर उत्तर पाहू शकता विशेषण हे जे उत्तर आहे यासाठीचं बरोबर आहे. तर यामध्ये पाहू शकता हे जे 50 आहे या 50 हा जो संख्या आहे या संख्येला विशेष असं नाव देण्यात आलेलं आहे. म्हणजेच जे आहे यामध्ये 50 या शब्दाची जात जी आहे विशेषण हे बरोबर उत्तर येत आहे यासाठीचं. म्हणजे संख्या आहे कोणती तर 50 बरोबर. तर या पद्धतीने 50 या शब्दाची जात जी आहे विशेषण हे बरोबर उत्तर आहे. दुसरा प्रश्न पाहूयात, चपला या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द ओळखायचा आहे. म्हणजे विरुद्धार्थी शब्द बोलू शकता किंवा या चपला या चार शब्द देण्यात आलेले आहेत पर्यायामध्ये, यासाठी जो शब्द आहे तो समानार्थी शब्द यासाठी नाही आहे. पाहू शकता चार पर्याय, तर यामध्ये वीज, सौदामिनी आणि विद्युलता हे जे तीन पर्याय आहेत तर पाहू शकता चपला या शब्दासाठी समानार्थी आहेत, पण स्त्री हा जो शब्द आहे यासाठी समानार्थी शब्द नाही आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक अ उत्तर यासाठीचं बरोबर आहे.
प्रश्न क्रमांक 3 पाहूयात. तिसरा प्रश्न आहे मराठी व्याकरणसाठीचा, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेअंतर्गत तिसरा प्रश्न, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्यासी अंकुशाचा मार, या पद्यपंक्तीतील म्हणजे ही जी काव्यपंक्ती आहे या पंक्तीमध्ये कोणता अलंकार वापरण्यात आलेला आहे? पाहू शकता अलंकारावर आधारित प्रश्न आहे. जे अलंकार आहेत या अलंकारांच्या जो प्रकार आहेत या प्रकारावर आधारित हा प्रश्न आहे. तर याचं उत्तर पाहू शकता कोणता अलंकार यामध्ये वापरण्यात आलेला आहे. उपमा दिली असेल तर उपमा अलंकार, दृष्टांत दृष्टांत दिला आहे दृष्टांत अलंकार, उत्प्रेक्षा अलंकार आहे. यानंतर अतिशयोक्ती, दिसण्यापेक्षा जास्त जो वर्णन असेल तर अतिशयोक्ती येतो. याचाच अर्थ दृष्टांत अलंकार जो आहे यामध्ये दृष्टांत देण्यात आलेला आहे. तर दृष्टांत अलंकार याचं उत्तर आहे पाहू शकता पर्याय क्रमांक ब उत्तर बरोबर आहे. दृष्टांत अलंकार इथे वापरण्यात आलेला आहे. चौथा प्रश्न पाहूयात. उंट या शब्दाचा विरुद्ध लिंगी शब्द ओळखायचा आहे. तर पाहू शकता उंटासाठी कोणता विरुद्ध अर्थी शब्द येऊ शकतो? तर पाहू शकता चार पर्याय यासाठीचे आहेत. उंटासाठी उंटीन आहे, उंटणी, सांड आहे आणि सांडणी. तर बरोबर उत्तर पाहू शकता सांडणी जे आहे उंट या शब्दासाठी विरुद्ध लिंगी शब्द जो आहे यासाठीचा येतो यामध्ये. पाचवा प्रश्न पाहूयात. वस्तूची किंवा नामाची संख्या म्हणजे काय? तर एखाद्या वस्तूची किंवा नामाची संख्या म्हणजे काय असतं? तर वस्तूची आणि नामाची संख्या म्हणजे वचन. तर वचन जे आहे एक वचन, अनेक वचन, तर याबद्दलचे जे वचन आहेत त्या वचनानुसार वस्तूची किंवा नामाची संख्येला जे आहे वचन असं म्हटले जाते. यामध्ये जे प्रकार आहेत नामाचे प्रकार, यामध्ये हा जो सेक्शन आहे यावर आधारित हा प्रश्न आहे. सहावा प्रश्न पाहूयात. विहीर, विहिरी या शब्दाची वचन ओळखायचे आहे. आता विहीर, विहिरी या शब्दासाठी जे वचन आहे एक वचन आहे, अनेक वचन आहे. पाहू शकता पुन्हा एकदा वचन आधारित प्रश्न आहे. पाहू शकता यामध्ये एक वचन आहे, दुवचन आहे, अनेक वचन आहे की यापैकी नाही. तर विहीर आणि विहिरी, अनेक विहिरी, अनेक वचन यामध्ये वापरण्यात आलेला आहे. सातवा प्रश्न, बोलणाऱ्याचे तोंडचे शब्द आहेत तसे लिहिणाऱ्याला कोणते चिन्ह वापरले जाते? आता एखादा माणूस काहीतरी तुम्हाला सांगत आहे आणि ते शब्द जसेचे जसे तुम्हाला जे आहे शब्द म्हणजे दाखवायचे आहेत की एखादा तुमचा जो तक्ता आहे, पॅराग्राफ आहे यामध्ये दाखवायचे आहेत, तर त्यासाठी कोणतं जे चिन्ह आहे वापरलं जातं? तर पाहू शकता यासाठी जेव्हा उद्गार असेल तर उद्गारवाचक चिन्ह असतं, संयोग दर्शवण्यासाठी संयोग चिन्ह असतं, प्रश्नचिन्ह दर्शवण्यासाठी प्रश्नचिन्ह. तर एखादा जे आहे बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द जसेचे तसे दर्शवण्यासाठी अवतरण चिन्ह वापरले जाते. म्हणजेच पर्याय क्रमांक ड उत्तर जे आहे यासाठीचं बरोबर आहे.
आठवा प्रश्न पाहूयात. वाक्यात ज्याच्याविषयी काही सांगितले जाते त्याला काय म्हटले जाते? तर वाक्यामध्ये आपण ज्याच्याविषयी काहीतरी सांगतोय त्यासाठी काय म्हटले जाते? पाहू शकता चार पर्याय आहेत. यामध्ये प्रकार असतो विधेय आहे, उद्देश आहे, सुविचार आहे, सुभाषित. तर आपण ज्याच्याविषयी सांगितले जात आहे त्याला उद्देश असे म्हटले जाते, म्हणजेच पर्याय क्रमांक ब यासाठीचं बरोबर आहे. नववा प्रश्न आहे यामध्ये, नागेश एक वाघासारखा चालत होता. तर ह्यामध्ये पाहू शकता या वाक्यामध्ये अलंकार वापरण्यात आलेला आहे. तर कोणता अलंकार यासाठीचा वापरण्यात आला आहे? यमक अलंकार आहे, यानंतर अनुप्रास अलंकार आहे, उपमा अलंकार आहे आणि उत्प्रेक्षा अलंकार आहे. तर इथे उपमा वापरण्यात आलेली आहे वाघासारखी, याचाच अर्थ उपमा अलंकार यासाठीचा यामध्ये या वाक्यामधून दर्शवण्यात आलेला आहे. तर पाहू शकता तुम्ही DCC bank भरती प्रक्रियाची तयारी करत आहात. 5 डिसेंबरपासून सातारा जिल्हा भरती प्रक्रिया सुरू होत आहे. यानंतर बाकीच्या जिल्ह्यांसाठी सुद्धा भरती प्रक्रिया जी आहे परीक्षा घेण्यात येणार आहे. तर या संदर्भात आम्ही 700पेक्षा जास्त जागांसाठीची 10 संपूर्ण सराव प्रश्नपत्रिका आधारित जी प्रश्नपत्रिका आहेत संच तयार केली आहेत. याची लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तुम्ही आमचं नोकर भरतीचं मोबाईल ॲप्लिकेशन डाउनलोड करून तिची तयारी जी आहे तुमचे भरती परीक्षेची जे 10 वेगवेगळे जे सेक्शन आहेत यामध्ये प्रश्न जे यावर आधारित प्रश्न येणार आहेत तर याची तयारी तुम्ही करू शकता. याची लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. यावर क्लिक करून तुम्ही आमचं नोकर भरतीचं मोबाईल ॲप्लिकेशन डाउनलोड करून त्या पद्धतीने तयारी करू शकता. ऑनलाईन टेस्ट सिरीज लेटेस्ट पॅटर्नवर आधारित एकदम जे आहे दर्जेदार टेस्ट सिरीज यामध्ये देण्यात आलेली आहे. परीक्षेच्या अभ्यासक्रमावर आधारित हे प्रश्नसंच आहेत, चेक केले जाऊ शकतात. 10वा प्रश्न, कानाडोळा करणे हा जो वाक्यप्रचार आहे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय आहे? तर पाहू शकता कानाडोळा करणे म्हणजेच दुर्लक्ष करणे. सोपा प्रश्न आहे. पाहू शकता यामध्ये दुर्लक्ष करणे हा जो वाक्प्रचाराचा अर्थ आहे यामध्ये. प्रश्न क्रमांक 11 पाहूयात. मी मुंबईला जाईन या वाक्यामध्ये काळ कोणता आहे? या वाक्याचा काळ ओळखायचा आहे. पाहू शकता चार पर्याय यासाठीचे, वर्तमान काळ आहे, भूतकाळ, भविष्यकाळ आणि यापैकी नाही. जाईन म्हटल्यानंतर पाहू शकता भविष्यकाळ आहे. सोपा प्रश्न आहे, भविष्यकाळ यासाठीचं बरोबर उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 12 पाहूयात. चा ची चे हे कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? तर चा ची चे हे विभक्तीचे प्रत्यय कोणत्या विभक्तीचे आहेत? तर यासाठी तुम्हाला विभक्ती प्रत्यय हे जे आहे डिटेलमध्ये चेक करणं आवश्यक आहे. आमच्या नोकर भरतीच्या मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये मराठी व्याकरण, संपूर्ण मराठी व्याकरणचा कोर्स सध्या देण्यात आलेला आहे. तो कोर्समध्ये तुम्ही डिटेलमध्ये जे आहे प्रत्येक मराठी व्याकरण, संपूर्ण मराठी व्याकरण डिटेलमध्ये करू शकता. तर पाहूया हा प्रश्न आहे, चा ची चे हे कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? पर्याय तृतीया, पंचमी, षष्टी संबोधन. तर यामध्ये पाहू शकता षष्टी हे उत्तर बरोबर आहे यासाठीचं. त्यामध्ये पाहू शकता चा ची चे हा जो विभक्तीचा प्रत्यय आहे यामध्ये षष्टी ही विभक्ती यामध्ये वापरण्यात आलेली आहे. 13वा प्रश्न पाहूयात. यामध्ये गावकूस हा जो शब्द आहे या शब्दांची सामासिक फोड करायची आहे. तर पाहू शकता तर समास आणि विग्रह आहे यावर आधारित हा प्रश्न आहे. तर गावकूस हा जो शब्द आहे या शब्दाची सामासिक फोड जी आहे ती कशा पद्धतीने केली जाऊ शकते? पर्याय आहेत पाहू शकता यामध्ये गावाची कूस आहे, गाव व कूस, गाव आणि कूस आणि यापैकी नाही. तर पाहू शकता हा जो समास, जो सामासिक विग्रह केला जातो, समासिक शब्द आहे याबद्दलचं उत्तर आहे बरोबर उत्तर पाहू शकता गावाची कूस हा जो शब्द आहे यासाठीचा सामासिक विग्रह बरोबर असेल. 14वा प्रश्न, आकाश चांदण्या लुकलुकत होत्या या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आहे. पाहू शकता कोणतं क्रियापद यामध्ये आहे? प्रयोजक क्रियापद, शक्य क्रियापद, संयुक्त क्रियापद आणि उभयविध क्रियापद. तर यामध्ये पाहू शकता आकाशात चांदण्या लुकलुकत्या होत्या तर यामध्ये संयुक्त क्रियापद आहे. क्रियापदांच्या प्रकारामधील हा प्रश्न आहे. संयुक्त क्रियापद जे आहे यामध्ये हा क्रियापदाचा प्रकार आहे, यामध्ये क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आहे. 15वा प्रश्न पाहूयात. काळीज फाटणे या वाक्प्रचाराचा अर्थ ओळखायचा आहे. तर पाहू शकता काळीज फाटणे म्हणजे पाहू शकता भीतीने थरकाप होणे, थरकाप होणे किंवा दुःख होणे अशा पद्धतीचा प्रश्न आहे. म्हणजे अशा पद्धतीचा जो वाक्प्रचार आहे यासाठीचा वापरला जातो. जास्त घाबरणे, भीतीने थरकाप होणे यासाठी हा वाक्प्रचार वापरला जातो. म्हणजेच पर्याय क्रमांक ब उत्तर यासाठीचा बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 16वा पाहूयात. खालीलपैकी देशी शब्द कोणता आहे? तर देशी आणि फारसी शब्द मराठी भाषेमध्ये वापरण्यात आलेले आहेत. तर यामध्ये देशी शब्द कोणता आहे? चार पर्याय, दिडकी आहे, मखमल, जाब आणि अज्ञान. तर यामध्ये पाहू शकता हा जो दिडकी हा शब्द आहे हा देशी शब्द आहे. मराठी भाषेमधील अस्सल शब्द देशी शब्द हा जो दिडकी आहे हा बरोबर आहे. 17वा प्रश्न आहे, पायंडा हा जो शब्द आहे या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? समानार्थी शब्द जो आहे पांडा या शब्दासाठी कोणता शब्द समानार्थी असेल? पर्याय पाहू शकता, विद्वत्ता आहे, वहिवाट आहे, रावा आणि रोमांच. तर पायंडा म्हणजेच वाट आला, तर वाट म्हणजे वहिवाट, तर वहिवाट हा जो शब्द आहे पायंडा या शब्दासाठी समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक 18 पाहूयात. लेखक आणि त्याचे पुस्तक टोपण नाव यावर आधारित प्रश्न आहे. गोदाराणी हे जे आहे, गोदाराणी हे टोपण नाव कोणाचे आहे किंवा या टोपण नावाने कोणी लेखन केले आहे? तर पाहू शकता गोदावरी परुळेकर यांनी गोदाराणी हे जे टोपण नाव आहे या टोपण नावाने लेखन, काव्यलेखन, कादंबरी लेखन केलेलं आहे.
19वा प्रश्न पाहूयात. आतंक हा जो कथासंग्रह आहे हा कथासंग्रह कुणाचा आहे? तर पाहू शकता आतंक हा जो कथासंग्रह आहे विलास सारंग यांनी लिहिला आहे. विलास सारंग हे यासाठीचं बरोबर उत्तर आहे. 20वा प्रश्न पाहूयात. गावाच्या पाटलाचा मदतनीस यास काय म्हटले जाते? गावाच्या पाटलाचा जो मदतनीस असतो यासाठी जो मराठी भाषेमधून जो आहे अस्सलिखित शब्द आहे यासाठी चौधरी हा शब्द वापरला जातो. पाहू शकता जामदार असतात, भाट, चौधरी आणि खंडकरी. तर चौधरी हा बरोबर उत्तर आहे. गावाच्या पाटलाचा जो मदतनीस असतो यासाठी चौधरी असं उत्तर आहे. तर अशा पद्धतीने पाहू शकता जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेसाठीच्या भरती प्रक्रियेअंतर्गत मराठी व्याकरण जे आहे यामध्ये अशा पद्धतीचे प्रश्न जे आहेत, हा जो नवीन लेटेस्ट पॅटर्न आहे या पद्धतीचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर अशा पद्धतीने तयारी करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर सराव प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी आमचं नोकर भरतीचं मोबाईल ॲप्लिकेशन डाउनलोड करा. यामध्ये डिटेलमध्ये जे आहे तुम्ही सराव करू शकता. जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव अशा पद्धतीच्या भरती प्रक्रियेसाठी तयारी करण्यासाठी आवश्यक आहे. या संदर्भात चेक केले जाऊ शकतं. याची लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. त्याचबरोबर या भरती संदर्भात पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच आमच्या नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.